Bigg Boss Marathi पाचचा सीझन संपत आलेला आहे. सर्व सदस्यांची तारांबळ उडालेली आहे. फायनलमध्ये कोण जाईल हा तर विचार आहेच आणि टॉप फाईव्हमध्ये कोण राहील हे पण आतापर्यंत चाललेलं आहे. पण आता जे सदस्य राहिलेले आहेत ते आता म्हणजे जाताना काय काय प्लॅनिंग करायचं ते सांगत आहे. डी पी दादा थोडेसे म्हणजे त्यांचं खाण्याकडं जास्त लक्ष असल्यामुळं आणि त्यातल्या त्यां त्यांना मटणाची जास्त आवड होती. आता इथं ती आवड जपता आलेली नाही आहे आणि इथं थोडं मासे वगैरे जास्त खाल्लेले दिसत आहेत. तर त्यांनी माशाविषयी चर्चा करत आहेत की जाताना मालवणला जाऊन मालवणच्या तिथं जाऊन माशाची म्हणजे चंगळ करणार आहे. ते विविध प्रकारच्या माशांची नावं घेत आहेत, पण मला काही ती माशांची नावं पण घ्यायला इथं जमत नाही आहेत, कारण मी शाकाहारी आहे, मला माशांची नावं माहिती नाही आहेत. आणि जे त्यांनी सांगतात सुरमई हे ते असे काही काही नावं सांगत आहेत, तर त्याच्याविषयी आता त्यांनाच माहिती ते कसे असतात काही नाही ते सांगत आहेत. खेकडे मासे वगैरे असे प्रकार सांगत आहेत. जाताना हे खाईन ते खाईन, माझ्या काकाला हे बनवायला लावीन ते बनवायला लावीन सांगत आहेत. आणि त्यात निकी पण चर्चा करताना दिसत आहे, पण निकीला एवढं काही म्हणजे माशांचं नॉलेज दिसत नाही, फक्त तिला खाण्याचं नॉलेज आहे हे तिच्या सगळ्या बोलण्यावरून लक्षात येते, कारण ती काम पण करत नाही ना.